आपल्याला बन करतो आपल्याला शुगर किती वर्षापासून चार वर्षापासून त्या चार वर्षापासून तुमच्या चालू वगैरे गोळ्या इन्सुलिन पण चालू आहे ती गोळ्या इन्सुलिन घेऊन पण तुमची शुगर किती लेवलला होती त्या गोष्टी पाचशे साडेपाचशे पाचशे साडेपाचशे असायचे आणि सोबत गोळ्या इन्सुलिन पण चालूच होतं तरी देखील पाचशे म्हणजे <liee> हे करत असताना तुम्हाला कॉम्प्लिकेशन्स oh. <privites> काय काय होते शारीरिक त्रास काय काय होतेच पाऊ घेणे बाजू घेणे डोळ्याला अंधार येणे परत चक्कर येणे हां परत भूक लागणे भूक लागली पासवा जायला जागते रात्री झोपल्यानंतर पण रिला बऱ्याच वेळेला उठावं लागतंय म्हणजे पासून जायला लागायचं जॉल चुरायचे म्हणजे अस्वस्थपणा असं वाटतंय भूक लागायची तर झोप लागायची नाही म्हणजे कंट्रोल व्यवस्थे जोर व्हायची माहिती त्यासोबत तुम्हाला जखमही झाली होती झालं ही जखम जवळजवळ किती महिने झालं ती भरत नव्हती चार महिने चार महिने आणि ती जखम वाढत चालली होती वाढत ते तुम्ही डॉक्टरना दाखवलं ते डॉक्टरांनी काय सल्ला दिला होता तुम्हाला पाय काढायचा सांगितलं पाय काढायला सांगितलं होतं त्यापासून पाय काढायला सांगितलं हां हां मग तुम्ही काय केलं त्याला पाय काढायला सांगितलं त्याला काय दिस निर्णय काय घेतला दुसऱ्या डॉक्टर गेलो हां मंगलमूर्तीमध्ये ऑपरेशन तिथे केलं आपले माध्यमातून घेतला ते चालू केल्यानंतर तुम्ही हे रेग्युलर घ्यायला लागला आणि सोबत आपल्या जखमेवरही काय ते नव्हतं जखमेवर लावायचं नव्हता नव्हतं लावायचं प्यायचं जसं सांगितलं त्याप्रमाणे घेतल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला बरोबर पडलं मला पाहिजे बन झाला सुकणा कमी आली तर टायमा टायम लगे रात्री जे आधी चार ते पाच वेळा तुम्हाला उठावं लागायचं तर आता रात्री झोपल्यानंतर एखाद्या वेळात उठावं लागतं नाही तुम्ही उठावी लागणार नाही बरोबर बाकी तुम्हाला अंधारी यायची आशक्तपणा विकनेस हे जे काही गोष्टी यायच्या आता ते कशा पद्धतीने में। में आता काय झालं आता गाडी चालू तुम्ही बसतो वगैरे वगैरे गेलं तर मी काय अंधारी वगैरे येत नाही बरोबर म्हणजे आता टोटली तुम्हाला फ्रेश वाटतो फ्रेश वाटते आणि उत्साह वाटते म्हणजे असं तरतरी पण आहे घरा वगैरे बाहेर असं वाटतं वाटतंय म्हणजे आधी जे व्हायचं की तुम्हाला एवढं सगळं करून पण शुगर पण जास्त होती गोळ्या इन्सुलिन पण चालू होतं चालू होतं आणि सोबत कॉम्प्लिकेशनची इतके चालू होत चालू पण आता हे अँथ डीएनए टी चालू केलंय जवळजवळ एक अडीच महिने झाले आपलं चालू आहे दोन अडीच महिने झाले दोन अडीच महिने तर दोन अडीच महिन्यात इतका चांगला तुम्हाला इन्सुलिन किती चालू होतं मी जेणे होतो मी जेणे सकाळी सकाळी पण बारा येऊन नाश्ते जाते नाश्ता केला नाही जेवणानंतर नंतर रात्री रात्री वीस वीस आणि बारा बाराचा टोटल इन्सुलीनिट चालू चालू करून आता इन्सिडेंट किती आहे आता बंद झालं आता इन्सुलुन पूर्णपणे बंद केले औषधाने बंद के बंद केले आता फक्त गोळी चालू आहे शुभ्रू चालू आहे बरोबर आधीची शुगर तुमची पाचशे पर्यंत होती अडा पाच पाच आहे आता जो परवा रिपोर्ट तुम्ही काढलाय तो रिपोर्ट किती आला आहे ते अडीचशे आठ बस आहे आसपासला म्हणजे जे पाचशे चारशे पाचशे लेवल पर्यंत शेवर होती त्या दोन अडीच महिन्यात आपल्या डीएनए टीच्या वापरानंतर आता आपण किती बरं पाहिलं अडीचशे आता एकंदरीत डीएनए टी वापरामुळे तुम्हाला जे जी काही जीवदान मिळाले जे जी डॉक्टरांनी पाय काढायला सांगितलं होता आज पूर्णपणे बारा झाला तुम्हाला कसं वाटतंय वाटते तर समाधान समर्थ वाटतो फाउंडेशनच्या अँटॉक्स टी हे वापरानंतर पूर्ण समाधानी आहात तुमच्यासारख्या अशा अनेक लोकांनी जर वापरला तर नक्कीच तर की नक्की घेऊन देत तर तुम्ही त्यांच्याबद्दल काय सांगू शकाल घ्यावं कुणी बी चांगलं व्हावं मंत्र भरक पडलं तर तुमच्यासारख्या अशा अनेक लोक जे आहेत जे तुमच्या माध्यमातून असे अनेक लोक तर यांनाही हा मेसेज पोहोचवा जो आपल्याला फायदा झाला तो इतरांनाही बिंदास्त घेऊन दे